ह्याला खिंड म्हणतात भैया, मला माहीतच नाही याला खिंड म्हणतात. मी म्हणतोय तिकडं खिंड आहेत. आणि मित्रांनो शेळकेवाडे गोनस तर नव ना भैया, नागच आहे.
नाही नाही
कुठं आहे? आत ये रे भैया बाहेर. आणि मित्रांनो कुठं आहे त्या मालकाला धरून खिंडीतनं पण कुठं सोडला पाहिजे. नाग आहे म्हणतोय आणि तो मित्रांनो नाग आहे बरोबर.
हा हा
आणि मी काय म्हणतोय धामण बरोबर.
हा हा
या आत सगळे बघा मित्रांनो कसे येऊन साप बसतात. कौलारू घरात आसपास जायला जागा आहे. आणि भैया खुर्ची एखादी आहे मला आणल्याच सगळं ओकेच.
ठीक आहे.
लोकांना कळणं गरजेचं आहे धामण कुठला.
हा
आणि हा
हा तेच की समजलं पाहिजे.
उंदीर उंदीर आला, उंदीर आला जातो.
मंदिर आहे वाटतं बघा ते.
घालू का राहत?
बघून आधी बघा काय आहे.
हा काय असायच ते असून दे, आता काय पर्याय नाही बाबा माझ्या पुढे. का सांगतो तुला, याच्यात खाली या साईडला होल आहे,
हा होल आहे ना
होल आहे. हे माझं एक धर रे भैया
अरे तकडे तोंड काढले
ते जरा
तुझ्याकडे दे. कुठं गेलंय याचं तोंड कुठं आहे काय
तोंड काय तोंड पुढं नाही नाही इकडे
तोंड बाहेर पत्र्यात आले.
कुठं
इकडे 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 तोंड वरती आहे वाटतं बघा.
तुमच्या हातात आहे.
नाही नाही वर आहे इकडे. तोंड वरती असणार.
कुठं आहे
हा त्या बाजूला.
उंदीर गेला जातो.
या बाजूला.
हा
गेला कोणीकडे?
नाही.
होय तुमचं खरंच आहे की राव, खरंच आहे अगदी
हा लांबडा आहे मोठा ना, मोठा आहे ना.
मोठा आहे तोंड इकडल्या साईडला आहे. अरे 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 कुठं आहे तोंड?
कुठं
हा कुठं?
तोंड आहे.
इकडल्याच कोपऱ्यात आहे तुमच्या पशा पुढल्या.
इकडं
हा
हा.
हिथं अंग लागतंय खाली मग.
लय मोठा आहे हो.
हा
या तोंड या कोपऱ्यात तोंड दिसतंय
दहा मिनिट आहे हो.
ते दहा म्हणली
बघा.
हा दहा मिनिट आहे.
आलं दहा नाही.
पलीकडे जागा आहे काय त्याला?
नाही तिथं जायला वाजे तुमच्या समोर आले.
तेव्हाच पुढे आले.
हा
तेव्हा तुमच्या समोर आलेल्या वाजे.
तोंड नव्ह रे भैया, इथं जवळ येऊन बघ
तोंड नव्हती ती जवळ नव्हती, तोंड नव्हती, तोंड पाठीमागे चालले वाटतं.
तोंड कोणीकडे.
फिरले की.
बाहेर असणार आहे तोंड त्या बाजूला कोपऱ्यात दिसते की
हा
हे
पाठीमाग
कोपरा नाही दिसत.
आता धर की.
कसं काय या हा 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 बाहेर आहे बघा, आतमध्ये
कुठं तोंड आहे?
तोंड तकडे गेले, तकडे बाहेर आत गेला.
तकडच आहे, आतमध्ये आहे आता.
आत कुठं
त्या बाजूला असणार आहे, त्या भितडात असणार आहे.
भिताडात वडा पाहिजे असं असं ओढून चालत नाही का?
ओढून धरलाय साप.
बरं वडून निघणार नाही असा,
हे बाहेरचं एक जण जाऊन तिकडे तोंड काढलंय का बघा त्यानं बाहेर. तरी किती जरी ओढायचा प्रयत्न केला तर निघत नाही.
निघत नाही काय? हा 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 कोण आहे बाई?
मित्रांनो हा साप आहे.
मग लय लांबडा आहे बाहेर तोंड आहे म्हणजे.
हाय का आला?
हो दादा बाहेर लय लांबडे. नाही नाही धरलंय.
ए, धरलं गेले.
आज एवढं लांबडं धरलंय.
थांब थांब, काढतो धरतो, थांब.
हा ना जरा धरू माझ्या काय.
ए, नाही नाही, धरा. अहो, इकडे ठीक ना. आत नाही ना, पुढे धरली आणि.
सोडू नका आता आणि लय लांब आहे.
आत लय लांबडा आहे.
दामी नाही रे, बाहेर आलं की. दामी नाही, दामी नाही तर दामी नाही, दामी नाही.
अरे धरताय काय? धरा की.
धरा धरा ना तुम्ही बद्दल म्हणाली.
कुठं आलाय रे?
बाबा किती फडक्याच्या झाले.
फडकीच्या झाली.
दामी नाही, दामी दामी नाही, दामी दामी नाही.
ए सोड,
हे सर सर
ए सोड दीपा, ए दीपा सोड, दीपा सोड सोड.
ए सोड दीपक सोड, अरे दीपक
हा सोडला.
हे घ्या. चला.
दामी नाही ते काय
नाही नाही.
दामी नाही.
कॅमेरामॅन इथंच थांब, इथंच थांब.
अरे कीर्ती चॅनल वाकला की.
हो, पळू नका देऊन दीदी. काय काय करत कॅमेरामॅन समोर इकडे
नाही, दामी नाही.
हत्यार
मित्रांनो, हा दामन साप येतोय. हा मालक पण म्हणला, कुठे गेला मालक? काय आहे ना काय? आणि मित्रांनो, हा शेतकऱ्यांच्या फायद्याचा साप आहे, जेणेकरून या सापापासून कोणालाही धोका नाहीये.
हे हे ह्याच्या पण दाखवा ना.
नाही धोका नाहीये.
हा जत्रा जत्रा पाहिजे तेवढं ते दूध का पिते आहे घालते.
जित्राबाच
हा दूध पिते हे दामिनी.
पेत आहे नक्की. तुम्ही बघितलंय कधी?
नाही कधी पेलेलं बघत नाही, पण अजून म्हणते जुन्या काळात म्हणाय हो.
तुम्हाला कोणाला पडतंय दहा साप दूध पित असेल? दीदी तुम्हाला तर पडतंय नो? तुम्हाला पडतंय का हे साप दूध पित असेल?
नाही पहिले पे म्हणजे मान
नाही नाही म्हणते ते मग
हा
आम्ही काय बघत नाही.
बघितलंय कोणी आतापर्यंत?
पहिलं तुम्हाला मी सांगतो, जरी दूध पिलं, ह्याला गारुडी दूध पाजत होती. तुम्ही दूध ठेवताय का नाही नागपंचमीला? त्यावेळी काय व्हायचं, त्याला निमोनिया होतोय आणि साप मरून जातोय. साप दूध पियत नाही कधी, साप दूधच पियत नसतोय. आणि हा साप आहे पहिला चावत नाही, आणि लागदा चावला तर तुम्हाला काहीही होत नाही. तुमच्या घरा शेजारची उंदरं काढून तो तुमचंच रक्षण करतोय. कळलं? हा उंदीर धरायला येतोय आणि तुमचं स्वच्छता राखतोय. धामण साप आहे हा, खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा मित्र आहे आणि याला कोणीही मारू नका, कारण हा जर साप तुमच्या घराच्या शेजारला असेल तर तुम्हाला काहीही धोका नाही. फक्त हा उंदीर पकडणं आणि इथं घोणस विषारी साप कोणता या या भागात हा येऊन देत नाही. हा डॉन सारखा इथं राहिला तर धोका नाही. कळलं ना तुम्हाला दीदी? हा साप जोपर्यंत तुमच्या जवळ आहे तोपर्यंत तुम्हाला दुसऱ्या साप विषारी सापांच्या पासून अजिबात धोका नाही. कळलं? विषारी बिनविषारी साप तुम्हाला ओळखता आले पाहिजे. बघा तुम्ही कोणीही धरून बघा. तुझं नाव काय भैया?
नाग पाहिजे हे काय करा
नव तुझं नाव काय? ए भैया नाव काय? दी हा दीपक पाटोळे. आणि मित्रा हा साप तुझ्या हातात दिलाय, बिनविषारी धामण आहे. प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय सापाला पकडायचं नाही. नाग पाहिजे होता, मोर निघतोय, कळलं? गोनसारखे विषारी साप येतेत, आलं का तुझ्या लक्षात? आणि कधीही प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय साप धरायचा नाही, आणि साप धरला तर अबदारी धरायचा. तुला ओळखला का नाही भैया हा धामण आहे? ओळखला तास नाही? हां. आणि माझी इच्छा आहे मनोमनी, घर मालक कुठे गेला तो मोर काढणार? भैया हा साप तुझ्या जवळ राहिला तर तुला दुसऱ्या सापांच्या पासून धोका नाही.
व्हिडिओ केला की
हा वस्तीत आल्यामुळे याला पकडलाय.
ए बघा की.
आणि मित्रांनो सुंदर असं या भैयाचं अभिनंदन. लोकांच्या गैरसमजुती, तुमची इच्छा असेल सगळ्यांची तर हा साप तुम्ही इथंच सोडा, तुमची उंदरं खाऊन तुम्हाला मदत करेल.
तर सोडून दे.
चला सोड जा भैया तिकडे, जाऊन ते जाऊन तिकडे राहणार, जाते उंदरं खाऊन.
अरे नको बारकी पोरा जाऊ
बारकी तिकडे लांब सोड जरा, उचलून उचल.
नको जाऊ दे जाऊ दे. अहो बारकी पोर आहे घरात जाऊ दे. हो भाऊ बारकी पोर आहे राहू दे.
नको काय? ए बाबा घाल ठिक्क्यात, लांब सोडतो नेऊन मी. हे त्याला द्या रे ठिक्का. हे भैया त्याला ठिक्का द्या आणून. घर मला कुठं आहे? हे आण रे ठिक्का भैया. नाग आहे म्हणून घेतलायच बोलवून, दिवसला असतंच तर दामान गेला असतं. मावशी नको तुम्हाला यो साप, तिकडे खाली सोडा त्यांना ठिक्क्यात घालून. स- भैया ए भैया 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 खरं आहे बरं का, धामण साप पाहिजे.
क्या पाळणार आहे बाबा
घाल जा जा भैया, पोत्यात घाला आता रे.
उंदरं कोणाच्या जायच्या कडे सोडा.
ठिक्का धर, ठिक्का घाला, ठिक्क्या ठिक्का धरा भैया, तो घालतोय. ए भैया ठिक्का धर. अहो धामण पाहिजे, गोनच आली म्हणजे कळायचं बंद होतंय आपल्याला, मरून जायचं आपण. बिनमाहिती होता, त्याला सुरक्षित प्रबोधन करून. मित्रांनो नाव काय तुझं भैया? दीपकचं अभिनंदन मित्रांनो मनापासून. अशी पोरं तयार होणं गरजेचं आहे, त्या लेडीज असल्यामुळं भीती पोटी. या भैयांचं पण अभिनंदन, तुम्ही त्याला प्रोत्साहन केलं की तो आमच्या मानवी वस्तीच्या जवळच पाहिजे धामण साप. आणि विषारी साप ओळखलं हा धरलाय धरशील मोर निघील.
आपण धरला आहे होय, आपण धरला आहे, धरून डोंगरात सोडला.
डोंगरात नागपीक धरू नको, प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय. साप धरून दे पण प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय. हा आता मी होतो, माहीत झालं त्याला की हा धामण साप आहे, सर्पमित्र असल्यामुळं तुमचा पण कॉन्फिडन्स वाढला आणि सगळ्यांनी असेच साप वाचवले पाहिजे, बरोबर आहे ना भैया? आणि भैया तू एक कसा डोंगरात सोडलायस असा हा सुरक्षित त्याच्या आदिवासात सोड. हा धामण आहे, तू नाग घोणस असे मन्यारसारखे विषारी साप पकडू नकोस अनुभवाशिवाय, कळलं भैया? तुम्ही प्रोत्साहन देऊन त्याला साप पकडायला लावू नका, त्याच्या जीवाला मुकेल ना होतो. आणि साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा. घरमालक तुमचं नाव काय?
विशाल यशवंत चव्हाण.
विशाल यशवंत चव्हाणचं अभिनंदन. घरात नाग आहे म्हणून बोलवून घेऊन त्याने या सुंदर सापाला प्रबोधन करून जीवदान दिलेलं आहे. शेळकेवाडी येतंय ना साहेब? केरेवाडी येतंय, आगळगाव हद्दीत येतंय, केरेवाडी येतंय. आणि या सर्वांचं मनापासून कुटुंबियांचं अभिनंदन.
अरे कॅमेरामॅनला घ्या जरा. सोडू का त्याकडे आणून?
जावा, चला मायसंग गाडीवरनं आणि सोडा तिथं. राहून देतो सुंदर साप. आणि असा साप आला तर भिवू नका सगळे. नाही मारून द्यायचा नाही कोणाला साप. सात वर्ष सजा होत्या मारला तर, कळलं? असा सुंदर साप पाहिजे रे धामण. नागांची संख्या वाढत नाही. एखादा गोंसानं पिल्ली गाठली.
आल्या माणूस एखाद्या मेल्या त्याला सुद्धा सापार होत नाही सगळं.
हा अहो पहिले म्हणायचे ना म्हसोबाचे साप आहेत लोटणे असले ते बरं होतं राव मी. आणि मित्रांनो धामण साप
असं म्हणते ते तुम्ही जवळ.
ट्रेनिंग एखाद्या सर्प मित्रापाशी येऊन व्यवस्थित शिकून भैया मग साप पकडता येतात रे. त्या अनुभव पाहिजे ना साप पकडायचा. छान आहे, असले साप जवळ असतील.
आ, तुम्ही सर्पमित्र असून बी काय काय जण असे हे झाले, चावला एका
चौथे ती चौथे सर्प मी हे सोड इथं मैदानात. ओ असून दे भैया, ओ भैया सोड सोड तिथंच सोड, जातोय तो निघून.
आता कडे अण्णा बसले, अण्णा पडले.
आणि या सर्वांचे अभिनंदन की शेतकऱ्यांचे, प्रत्येक शेतकऱ्यांना असा मानवी वस्तीत आलेला साप हा सोडलाच पाहिजे. साप वाचला तर सगळं आहे, नाहीतर काय नाही.
ए जायला.
काढ त्याला, हा सोड. सुंदर असा हा साप गेलेला आहे मित्रांनो. किती सुंदर गेला बघा. अन्न साखळीतला बघितलं की भ्या वाटतंय ना भैया नुसतं. आणि मारत्यात पण काय काय जण. हा.